विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या ज्या आमदारांनी गद्दारी केली होती, बंडखोरी केली होती, त्या आमदारांच्यावर कारवाई होईल की नाही या संदर्भामध्ये सध्या चर्चा होती. मात्र यावेळी काँग्रेस पार्टीने अत्यंत कडक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई होत असल्याची बातमी समोर आलेली आहे. त्या 5 आमदारांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात येणार असल्याची खात्रीशीर माहिती, त्यावरच आजचं संपादकीय. नमस्कार, मी महेश दणके संपादकीयच्या आजच्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे काँग्रेसच्या त्या बंडखोर आमदारांना विधानसभेची उमेदवारी नाही. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची जवळजवळ 7 मतं फुटल्याचं जाहीर झालं होतं आणि या संदर्भामध्ये याचमुळे जो पराभव झाला होता तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने ज्यांना पाठिंबा दिला होता ते जयंत पाटलांचा पराभव झाला होता. कशीबशी तग धरून दुसऱ्या फेरीमध्ये मिलिंद नार्वेकर निवडून आले होते आणि त्याचबरोबर मतांचा कोठा किंवा मतं जास्त असल्यामुळं प्रज्ञा सातव यांचा विजय झाला. मात्र त्यांनासुद्धा 3 मतं कमी पडली आणि 3 मतं म्हणजे अपेक्षेप्रमाणे जी मतं होती त्यामध्ये 3 मतं, 3 ते 4 मतं कमी पडल्यामुळे त्यांना जी मतं मिळायला हवी होती ती मतं अत्यंत कमी प्रमाणामध्ये मिळाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकूण ज्या 11 जागा होत्या या 11 जागांच्यामध्ये अनेक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा पटापट विजय होत होता. मात्र प्रज्ञा सातव यांना विजयाचा जो आकडा होता तो पार करण्यासाठी खूप मोठी संघर्ष करावा लागला, झगडावं लागलं आणि मग शेवटच्या फेरीमध्ये त्यांना ती मतं मिळाली. मात्र या सगळ्या घडामोडीमध्ये ज्या पद्धतीचा कोटा ठरवला होता त्या कोट्यावरून जी मतं मिलिंद नार्वेकर यांना पडायला हवी होती, जी मतं प्रज्ञा सातव यांना पडायला हवी होती, ती सरी मतं त्यांना पडली नसल्यामुळं काँग्रेसमध्ये बंडखोरी किंवा काँग्रेसमध्ये गद्दारी झाल्याचं निष्पन्न झालं होतं. खरं म्हणजे काँग्रेससाठी हे नवीन नाही. काँग्रेसमध्ये अनेक वेळा अशा पद्धतीच्या फुटीरता किंवा गद्दारी झालेली आहे. मात्र आत्तापर्यंत काँग्रेसने अशा आमदारांच्याकडं किंवा दुर्लक्ष केल्याचं आपण बघितलं असेल. कारण हे सगळे जे आमदार आहेत ते कोणाचे ना कोणाचे मोठ्या नेत्याचे समर्थक असल्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत होत नव्हती. मात्र यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने सुद्धा खूप मनावर घेतलं आणि त्याचबरोबर हायकमांड जे दिल्लीला बसतात त्यांनीसुद्धा मनावर घेतलं होतं. त्याच्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी केवळ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये नव्हे तर काँग्रेसचे जे मित्रपक्ष आहेत शरद पवार जे राष्ट्रवादी गट आणि शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट यांनीसुद्धा या पद्धतीची मागणी जोर धरून धरली होती. आणि या आमदारांच्यावर जर आताच तुम्ही कारवाई केली नाही तर त्याचे दुष्परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा होऊ शकतात आणि म्हणून यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी केली होती. या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे जे प्रभारी आहे रमेश चेन्नीथला हे सुद्धा मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संयुक्तपणे या संदर्भामध्ये लवकरच कारवाई होईल अशा पद्धतीनं सूचित केलं होतं. खरं म्हणजे लोकांना ते अपेक्षितच होतं की यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस कारवाई करेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना खासदारांची संख्या मिळाली, अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण होतं आणि हे वातावरण कलुषित होऊ नये, विधानसभेच्या जे काही निवडणुका आहेत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका मिळू नये म्हणून अशा लोकांवर कारवाई करणं आवश्यक होतं. जर कारवाई केली नाही तर मात्र इतर वेळासुद्धा अनेक इतर आमदारसुद्धा फुटू शकतात, कारण कारवाई कोणत्याच पद्धतीची होत नाही म्हणून. कारण या अगोदर ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा फरक पडला होता आणि प्रथम क्रमांकाची ज्यांना मतं द्यायची होती ते हंडोरे यांचा पराभव झाला होता आणि याला जबाबदार जे काही 5 ते 7 आमदार होते त्याच आमदारांनी यावेळी पुन्हा गद्दारी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि म्हणून या आमदारांची नावं हायकमांडकडे प्रदेशाध्यक्षांनी पाठवली होती आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई करण्यासंदर्भामध्ये सुद्धा विनंती केली होती. आता आपल्याकडे जी माहिती आली त्याच्यामध्ये जे काही 5 आमदार आहेत त्याच्यामध्ये सुलभा खोडके, झिशान सिद्दीकी, हिरामन खोसकर, जितेश अंतापूरकर आणि मोहन हंबर्डे या 5 लोकांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात येणार आहे आणि त्यांच्या जागी नवीन लोकांना संधी दिली जाणार असल्याचं हायकमांडनी तशा पद्धतीचे आदेश नाना पटोले यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे 5 आमदार जरी आता किती म्हणत असले की आम्ही काँग्रेसचे आहोत आणि आम्ही गद्दारी केली नाही किंवा काँग्रेसच्याच तिकीटावर आम्ही उमेदवारी करणार आहोत किंवा काँग्रेसकडे उमेदवारी मागणार आहोत, मात्र या पाचच्या पाचही आमदारांना विधान परिषदेमध्ये गद्दारी केल्यामुळे, विधान परिषदेमध्ये व्हिपनं वापरल्यामुळे आणि विधान परिषदेमध्ये जो काही नियम दिला होता की जे काही सांगितलं होतं त्याचं उल्लंघन केल्यामुळे या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि या पाचही आमदारांना कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेची निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी द्यायचं नाही अशा पद्धतीचं जाहीर करण्यात आलेलं आहे. अर्थात एकूण संख्या खरं म्हणजे 7 होती, परंतु त्याच्यामध्ये जी काही संशयित नावं होते त्याच्यामध्ये तशा पद्धतीनं योग्य पद्धतीनं म्हणजे आता जिथे चौधरी होते, शिरीष चौधरी यांनी तर सांगितलं की आम्ही हयातीपासून काँग्रेसमध्ये आहे आणि माझ्याकडून गद्दारी झालेली नाही, थोडेफार इकडे तिकडे मतांचं जे मतदान करताना माझे हातून चूक झाली असेल परंतु मी गद्दारी केली नाही अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यामुळं त्यांनाही सुद्धा कारवाईपासून वगळण्यात आल्याचं दिसतंय. आणखीन जे काही दोन आमदार होते, म्हणजे एकूण 5 आमदारांच्यावर तर प्रत्यक्ष नावं जाहीर झालेली आहेत, मात्र दोन आमदार नेमके कोण आहेत, त्यांच्यावर का कारवाई झाली नाही किंवा ते कारवाई करण्यामध्ये काय अडचणी आहेत का, या संदर्भामध्ये अधिक माहिती मिळाली नाही. मात्र या 5 आमदारांच्यावर मात्र 100% कारवाई म्हणजे या विधानसभेच्या, म्हणजे ज्या 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, या 2 महिन्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये हे उमेदवार नसणार आहेत. या ठिकाणी दुसऱ्या उमेदवारांची निवड करावी आणि त्यांना कामाला लागण्याच्या सूचना द्याव्यात, अशाही पद्धतीचा प्रदेशला आदेश हायकमांडनं दिलेला आहे. त्याच्यामुळे आता हे स्पष्ट झालेले आहे की सुलभा खोडके, जिशान सिद्दीकी, हिरामन खोसकर, जितेश अंतापूरकर आणि मोहन हंबर्डे हे यापुढे काँग्रेसचे उमेदवार नसतील. त्या ठिकाणी दुसऱ्या उमेदवारांना संधी देण्याचं काम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून होणार आहे आणि हा एक चांगला निर्णय घेतल्याची भावना काँग्रेस कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे. आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी अशी घोडेबाजार झाला होता, त्या घोडेबाजारामध्ये जे जे काय आमदार सामील होते त्यांच्यावर कोणत्याच पद्धतीची कारवाई झाली नव्हती आणि म्हणून असे घोडेबाजार करणाऱ्या आमदारांचं मनोबल वाढल्याचं याच्यामधून दिसून येत होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यातील काही आमदार हे अशोक चव्हाण यांचे समर्थक आहेत. मागच्या वेळी अशोक चव्हाणांच्या समर्थकांनीच अशा पद्धतीनं काँग्रेसचाच उमेदवार त्याच्या विरोधामध्ये मतदान केलं होतं. मात्र त्यावेळी अशोक चव्हाण हे स्वतः काँग्रेस पार्टीमध्ये होते, एक मोठं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांच्या समर्थकांच्यावर कारवाई करण्याची हिंमत कोणी केली नाही, किंबहुना तशा पद्धतीनं निर्णय हायकमांडनं सुद्धा घेतला नाही. मात्र आता अशोक चव्हाणच हे बाहेर असल्यामुळं, पक्ष सोडला असल्यामुळं त्यांच्यावर कारवाई होईल अपेक्षित होतं. काँग्रेस कार्यकर्त्यांनी विशेषतः खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाधान व्यक्त केलेले आहे, कारण आता काँग्रेसला अत्यंत चांगल्या पद्धतीचे दिवस आलेले आहेत. काँग्रेसकडे तिकीट मागणाऱ्यांची संख्या वाढत असताना अशा पद्धतीनं जे काँग्रेसच्या विरोधामध्ये भूमिका घेतात त्या लोकांना जर बाहेरचा रस्ता दाखवला तर एक चांगल्या प्रकारचा संदेश काँग्रेस पार्टीमध्ये जाऊ शकतो. काँग्रेस अधिक पक्ष शिस्तीला कशा पद्धतीनं त्यांनी सुरुवात केलेली आहे हे सुद्धा निदर्शनास येऊ शकतं आणि तो मेसेज आगामी विधानसभेसाठी अत्यंत आवश्यक होता आणि तशाच पद्धतीचा अपेक्षित निर्णय जो सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांना वाटतो की असा निर्णय होणं अपेक्षित होतं, तो निर्णय हायकमांडनं घेतलेला आहे आणि हायकमांडने सक्त सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये या 5 आमदारांना विधानसभेच्या उमेदवारी दिली जाणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण तशा पद्धतीची काळजी घ्यावी असे आदेश प्रदेश काँग्रेसला दिलेले आहेत आणि यांच्या जागेवर तातडीनं नवीन उमेदवारांची चाचपणी करून आणि त्यांना काम करण्याचे आदेश द्यावेत किंवा सूचना द्यावेत असंही नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे काँग्रेसचे जे गद्दार आमदार होते त्या गद्दार आमदारांना बाहेरचा रस्ता दाखवल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.